नमस्कार आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे जिल्हा सामान्य रुग्णालय येथे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंती निमित्त रुग्णालय बालक दिन साजरा करण्यात आला जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा येथील बाल रुग्ण कक्ष वार्ड नंबर पाच मध्ये तसे एनआरसी विभाग मध्ये बालक दिन साजरा करण्यात आला आहे या प्रसंगी अध्यक्षांनी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दत्तात्रय बिराजदार सर होते तर प्रमुख पाहुणे डॉक्टर कैलास झिने अधिष्ठा वैद्यकीय महाविद्यालय बुलढाणा तसेच अतिरिक्त जल शल्य चिकित्सक डॉक्टर भुसारी सर मुख्य प्रशासकीय अधिकारी डॉक्टर सचिन बडकुंदे जिल्हा स्त्री रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रशांत पाटील तसेच डॉक्टर सचिन वासेकर डॉक्टर बेदमुथा सर बाळरुग्णतज्ञ डॉक्टर अर्चना उंबरकर बाळरुग्णतज्ञ डॉक्टर कोतडकर मॅडम डॉक्टर जोशी वाघ डॉक्टर ठाकरे मॅडम डॉक्टर महेश गौरे डॉक्टर जय ज जोमाडकर डॉक्टर अंजू वर्गीस डॉक्टर ज्ञानेश्वर राऊत आदी लोक उपस्थित होते या कार्यक्रमाचे आयोजन वार्डमधील कर्मचारी वार्ड इंचार्ज माधुरी मोरे सुजिता राजपूत आशा भालेराव तसेच वार्डच्या अधिपरिचारिका प्रियंका निंबाडकर विजया पवार ममता डोंगरदेवे सुनीता लहासे सुषमा गोलप दीपाली सुसर रिबिका तोडे अर्चना चराटे आहार तज्ञ तृप्ती ठाकरे सोडंकी सर तसेच वार्ड कर्मचारी रंजना आराख मोरे पूजा वानखेडे व शंकर भिंडवाल सूरज चव्हाण यांनी केले आहे आज चौदा नोव्हेंबर या डे नुसार आमच्याकडे लहान मुलांचा चिल्ड्रन्स डे साजरा करण्यात आलेला आहे आणि अं मागचा उद्देश आहे की लहान मुलांचे जे काही आजार असतात किंवा त्या त्यांना जो काही प्रॉब्लेम असतो ते चांगल्या पद्धतीने बघितलं जावं व चांगल्यातले चांगली ट्रीटमेंट दिली जावी व मुलांना कसे हासरे ठेवता यावं या मागचा तो उद्देश आहे आणि त्यांचं हेल्थ जे आहे चांगल्यातलं चांगलं व्हावं त्या कार्यक्रमाचा उद्देश आहे आणि ते आमचा डिपार्टमेंट त्या पद्धतीनं कार्यरत आहे आणि कार्य करत आहे त्याबद्दल मी सगळं डिपार्टमेंटच्या डिपार्टमेंटच्या वतीनं मी धन्यवाद मानतो आणि डिपार्टमेंटला सुद्धा मी माझे धन्यवाद देतो